अनेक वेळा मृत खातेदारांच्या नावावरच जमिनी राहतात, त्यामुळे त्यांच्या वारसांना मालकी हक्क मिळवण्यासाठी कोर्टाची पायरी चढावी लागते. आता ही प्रक्रिया वेळखाऊ आणि खर्चिक आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. मृत खातेदारांच्या वारसांना शेतजमिनीशी संबंधित अधिकार सहज आणि वेगाने मिळावेत यासाठी जिवंत सातबारा मोहीम राज्यभर राबवण्याचा निर्णय शासनामार्फत घेण्यात आला आहे. राज्यातील ज्या शेतकऱ्यांचा मृत्यू झाला आहे त्यांच्या वारसांची माहिती अधिकृत अभिलेखांमध्ये समाविष्ट करण्यासाठी ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. योग्य प्रक्रियेनुसार वारसांची नोंद सातबारा उतार्यावर होत नसल्याने जमिनीच्या खरेदी विक्री असेल, शेतीसाठी घेतले जाणारे कर्ज, सरकारी अनुदान आणि विविध योजनांचा लाभ मिळवताना वारसांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. शासनाने हा प्रश्न सोडवण्यासाठी जिवंत सातबारा मोहिमेच्या माध्यमातून नोंदणी प्रक्रिया जलद आणि पारदर्शक करण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, जिवंत सातबारा मोहीम नेमकी काय आहे, यात महसूल यंत्रणेचे काम काय आणि ही मोहीम कशा प्रकारे अवलंबण्यात येणार आहे याबाबत आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट वैजनाथ वांजरखेडे. मित्रांनो, सर्वात प्रथम अशाच नवनवीन कायदेविषयक तरतुदी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपणास कोणताही कायदेविषयक सल्ला अथवा मार्गदर्शन हवे असल्यास आपण स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करावा. आपणास सशुल्क योग्य ते सल्ला अथवा मार्गदर्शन करण्यात येईल. मित्रांनो, वारसांची नोंदणी करण्यासाठी एकवीस एप्रिल ते दहा मे दोन हजार पंचवीस हा कालावधी निश्चित करण्यात आला आहे. मित्रांनो, या मोहिमेत महसूल विभागाकडून स्वतःहून वारसांची नोंद करण्यात येणार आहे. अर्जदाराला स्वतः अर्ज करण्याची गरज भासणार नाही, तर महसूल यंत्रणा त्यासाठी पुढाकार घेणार आहे. मृत व्यक्तींची नावे सातबारा वरून कमी करून वारसांची नोंद केली जाणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया फक्त दीड महिन्यांच्या कालावधीत पूर्ण केली जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ही मोहीम एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महसूल विभागाकडून प्रत्येक गावातील नोंदींचे अद्ययावतीकरण केले जाईल. तहसील स्तरावरच वारसा हक्क निश्चित केला जाणार आहे. तर दहा मे पर्यंत राज्यभरातील सातबारा अद्ययावत करण्याचे उद्दिष्ट महसूल विभागाने ठेवले आहे. याबाबतची प्रक्रिया जर आपण पाहिली तर एक ते पाच एप्रिलच्या दरम्यान तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी गावोगावी चावडी वाचन करणार आहे. त्यातून न्यायालयीन प्रकरणे वगळता मयत खातेदारांची यादी तलाठी तयार करतील. तर सहा ते वीस एप्रिल या कालावधीत वारसांनी आवश्यक कागदपत्र तलाठ्याकडे सादर करावे. तर या मृत्यू प्रमाणपत्र, वारस प्रमाणपत्र, ग्रामसेवक व सरपंचाचा दाखला आणि रहिवासी पुराव्याचा समावेश आहे. तर एकवीस ते दहा मे दरम्यान तलाठी ई फेरफार प्रणालीद्वारे वारसांची नोंद अद्ययावत करतील. यानंतर मंडळ अधिकारी आवश्यक तपासणी करून नोंदणीला अंतिम मंजुरी देतील. त्यानंतर सातबारा दुरुस्त करून मृत व्यक्तीच्या जागी वारसाचे नाव अधिकृतरित्या नोंदवले जाईल. बुलढाणा जिल्ह्यात एक मार्च पासून ही मोहीम राबवली जात आहे. चिखलीचे तहसीलदार संतोष काकडे यांनी त्यासाठी पुढाकार घेतला होता. चिखली तालुक्यातील एकशे एकोणसाठ गावांमध्ये एक हजार चारशे सत्याऐंशी मृत नोंदी आढळून आल्या. त्यापैकी बहुतेक प्रकरणांमध्ये वारस फेरफार प्रक्रिया पूर्ण झाली आहे.
यासाठी मोहिमेअंतर्गत मृत शेतकऱ्यांच्या वारसांनी मृत्यूचा दाखला, सरपंच किंवा पोलीस पाटील यांचा दाखला, वारसाबाबत प्रतिज्ञालेख, तलाठी किंवा ग्रामसेवक यांचा स्थानिक वारस चौकशी अहवाल आदी कागदपत्रे घेऊन मंडळ अधिकारी किंवा ग्राम महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यानंतर पुढील कार्यवाही होऊन सातबाऱ्यावर त्याच्या नोंदी घेण्यात आल्या. यासाठी नियोजन करण्यात आले. मृत खातेदारांचा शोध घेण्यात आला आणि वारस फेरफार प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील या मोहिमेच्या धर्तीवर राज्य सरकारने एक एप्रिल पासून राज्यभरात ही मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कार्यपद्धतीचा अवलंब करत सातबारा हा दुरुस्त केला जाईल. विशेष म्हणजे यासाठी कुठलंही शुल्क आकारलं जाणार नाही. महसूल विभागाकडून स्वतःहून वारसांची नोंद केली जाणार आहे. अर्जदाराला स्वतः अर्ज करण्याची गरज भासणार नाही, तर महसूल यंत्रणा पुढाकार घेईल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. या मोहिमेमुळे शेतकऱ्यांनो वेळ न दवडता आत्ताच कागदपत्रांची जुळवाजुळव करा आणि तलाठी कार्यालय गाठा.